साहित्यप्रेमी रसिक हो, सगुण सर्वांगी डोळस, शिवछत्रपतींचे चित्रवैभव पुस्तक परिचय करून देणाऱ्या लेखाचं अभिवाचन मी आता करतोय. लेखक सदानंद कदम, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सगुण सर्वांगी डोळस, शिवछत्रपतींचे चित्रवैभव. छत्रपती शिवाजी महाराज या 8 अक्षरांनी मराठी माणसांवर आणि मराठी मनावर गारूड केलंय. शतकं उलटली तरी ते कायमच आहे आणि सातत्यानं वाढत आहे. पण थोरले छत्रपती हा मराठी जनांच्या अभिमानाचा विषय असला तरी त्यांच्या कर्तृत्वाच्या सगळ्याच पाऊलखुणा आपण जाणून घेतोच असं मात्र नाही. अशा स्थितीत स्वयंघोषित संशोधकांचं तण वाढीला लागतं, पण काही सजग आणि जिज्ञासू माणसं याला अपवाद असतात. थोरल्या राजांचं आयुष्य जाणून घेण्यासाठी ते आपली उभी हयात वेचतात. अशा संशोधकांचीही या भूमीला दीर्घ परंपरा आहे. या परंपरेतलं एक नाव म्हणजे प्रसाद तारे. मित्र हो, या माणसानं अभ्यास केला तो जगभरातल्या संग्रहालयात असलेल्या शिवछत्रपतींच्या समकालीन आणि उत्तरकालीन चित्रांचा. त्यांच्या अभ्यासाची फलश्रुती म्हणजे शिवछत्रपतींचे चित्रवैभव हे देखणं पुस्तक. ज्या छत्रपतींच्या असीम कर्तृत्वामुळं मध्ययुगीन हिंदुस्थानचं चित्रच नव्हे तर जागतिक इतिहासाचीही दिशा बदलली, त्या शिवरायांच्या 33 समकालीन आणि उत्तरकालीन चित्रांचा शोध घेत त्यांचा सखोल अभ्यास करत आणि आपली निरीक्षणं नोंदवत थोरल्या राजांचं कर्तृत्व उलगडून सांगणाऱ्या या अभ्यासकानं महाराजांची समकालीन अशी 4 चित्रही प्रकाशात आणली. शिवाय 2 शिलालेखांचं वाचन करत 3 शिवकालीन शिल्पही महाराष्ट्रासमोर ठेवलेली आहेत. हे सारं शिवसंचित या पुस्तकातून त्यांनी आपल्यासमोर ठेवलं आहे आणि त्याचबरोबर थोरल्या महाराजांच्या मुखातून निघालेले काही उद्गारही त्यांनी संकलित केले आहेत. शिवछत्रपतींचं व्यक्तिरूप, शिवछत्रपतींची समकालीन आणि उत्तरकालीन चित्र वर्णनासह चित्रपरिशिष्ट आणि शिवछत्रपतींचे उद्गार अशा 5 भागातलं हे पुस्तक. शिवाय या पुस्तकात त्यांनी दिलेल्या सारण्या अधिक माहितीपूर्ण.
छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिरूप वर्णन करणारे शिवकालीन आणि शिवोत्तरकालीन उल्लेख, तसे उल्लेख करणाऱ्या समकालीन आणि उत्तरकालीन व्यक्ती आणि बखरी असे उल्लेख करणाऱ्यांचा प्रांत आणि उल्लेखांचा काळ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वजनाची नोंद करणारे उल्लेख, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवकाळात आणि काहीशा नंतरच्या काळात काढलेली चित्र, ती चित्र संशोधकांना नेमकी कुठं मिळाली, त्या चित्रांची सध्याची जागा, प्रकार आणि स्थिती, चित्रांसाठी वापरण्यात आलेले रंग अशी अनेक प्रकारची माहिती देणाऱ्या या सारण्या अतिशय महत्त्वाच्या आणि अभ्यासपूर्ण. मित्र हो, जगभरातल्या संग्रहालयातून असणाऱ्या चित्रांच्या प्रतिमांसोबतच त्या चित्रांची वैशिष्ट्य, चेहरा आणि पेहरावातला फरक, त्या चित्रांचा प्रकार, त्यांचं नाव आणि वर्णन, त्यांचा काळ आणि संस्कृती, त्यांचं निर्मितीस्थळ आणि त्या चित्ररेखाटनासाठी उपयोगात आणलेलं साहित्य, चित्रांचं कौशल्य आणि परिमाण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चित्रांमधून नजरेला पडणारे वस्त्रालंकार, त्यांचं पुन्हा स्वतंत्र चित्र आणि वर्णन, ही माहितीही अभ्यासपूर्ण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या समकालीन आणि उत्तरकालीन चित्रांमधून दिसणारी शिरोभूषणं, त्यांच्या डोक्यावर असलेला मंदिल, त्याच्यावर असलेली कलगी आणि तुरा, त्यातल्या मोत्यांच्या माळा, ती कलगी ज्यात खोवली जाते तो जिगा, महाराजांच्या कानात शोभून दिसणारा चौकडा, अंगातला जामानिमा, कमरेला असणारा कमरपट्टा म्हणजे दाब, अंगरख्याच्या बगलेतला शमला, गळ्यात शोभून दिसणारी पदकं आणि माळा, खांद्यावरून लपेटून घेतलेला शेला, या सगळ्यांचं अत्यंत बारकाईनं वर्णन केलेलं आहे. शिवाय काही चित्रांमधल्या करंगळीत दिसणाऱ्या पाचू आणि माणकाच्या जोड अंगठ्या आणि त्यांचे समकालीन आणि उत्तरकालीन साधनात आलेले उल्लेखही आपल्याला इथं वाचायला मिळतात. त्याचबरोबर महाराजांच्या अस्सल चित्रांमधून दिसणारी शस्त्रही त्यांच्या चित्रांसह समजावून दिली आहेत. यात फिरंग, धोप, सडक किंवा पट्टापान नावाची तलवार आहे. उजव्या हातामध्ये दिसणारा पट्टा आणि त्याची तैनाळ, कमरेच्या शेल्यात खोचलेली कट्यार, पेशकब्ज, पाठीवर असलेली ढाल, काही चित्रांमधून दिसणारा भाला, अशा शस्त्रांचे धातू, त्यांची लांबी अशी सगळी माहिती लेखकानं दिलेली आहे. शिवाय महाराजांच्या अश्वाशी संबंधित खोगीर, मुदी, पदक, साज, घोड्याच्या गळ्यातलं वाघनख, रिकीब आणि पायात दिसणारी सोन्याची कडी यांचीही माहिती संदर्भासह प्रसाद तारे यांनी पुस्तकात दिली आहे. पुस्तकात दिलेली बहुतेक चित्र ही गोवळकोंडा शैलीतली आहेत. 17व्या शतकात चित्रकलेच्या क्षेत्रात उदयाला आलेली आणि राजाश्रयामुळे विस्तार पावलेली ही चित्रशैली.
हीच चित्रशैली पुढच्या काळात दख्खनी चित्रशैली म्हणून ओळखली गेली. या शैलीतले रंग अगदी तजेलदार. शिवाय या शैलीत काढत गेलेल्या चित्रातल्या व्यक्तीचे दागिने, वस्त्र आणि शस्त्र हे सगळं रंगवताना सोन्याचा मुबलक प्रमाणात वापर केला गेल्यामुळं सगळीच चित्र आजही अगदी उठावदार. गोवळकोंड्याचा अखेरचा बादशाह तानाशाह याच्या काळात ही चित्रशैली भरभराटीला आली आणि नेमकं याच काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवळकोंड्याला भेट दिलेली. त्यामुळं आज जगभरात उपलब्ध असणारी शिवाजी महाराजांची बहुतांश चित्र याच शैलीतली. परकीयांच्या वखारी, विशेषतः डचांच्या डच ईस्ट इंडिया कंपनीचं मुख्यालय गोवळकोंड्यात होतं. यातल्या अधिकाऱ्यांचे बादशहाशी घनिष्ठ संबंध, त्याचा वापर करत या अधिकाऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी अशी चित्र मिळवून आपापल्या देशात संग्रहासाठी पाठवली. तीच चित्र आज जगभरातल्या खाजगी आणि इतर संग्रहालयामध्ये आपल्याला बघायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज जगभरातल्या संग्रहालयात आपल्याला दिसतात ते त्यामुळंच. मित्र हो, हे पुस्तक मुख्यतः महाराजांच्या चित्रांसंबंधी असलं तरी पुस्तकाच्या दुसऱ्या भागात शिवाजी महाराजांच्या उद्गारांचं संकलन आणि त्या उद्गारांमधून दिसणारे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू याच्यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. कवींद्र परमानंदाच्या शिवभारतात आलेलं रुस्तमे जमान आणि शिवाजी महाराजांच्या कोल्हापूरच्या लढाईचं वर्णन आणि अशा लढाईचं प्रत्यक्ष चित्रण असलेलं एकमेव चित्र आणि लेखकानं उजेडात आणलेली महाराजांची चार चित्र या पुस्तकात आपल्याला पाहायला मिळतात. त्यात जर्मनी, अमेरिका, फ्रान्स आणि इंग्लंडमधल्या चित्रांचा समावेश आहे. शिवाय साताऱ्यातल्या वडगावमधल्या जयराम स्वामींच्या मठातल्या अपरोक्ष अनुभव ग्रंथात असणारं शिवाजी महाराजांचं चित्र आणि तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयातलं दक्षिणी वेशभूषेतलं शिवाजी महाराजांचं चित्रही इथं पाहायला मिळतं. अत्यंत उत्तम निर्मिती असणाऱ्या या पुस्तकामुळं आपल्या मनात असणारे छत्रपती शिवरायांच्या दिसण्यासंबंधीचे भ्रम दूर होतात. मनातल्या त्यांच्या प्रतिमांवर चढलेली गैरसमजांची पुटं गळून पडतात. उपलब्ध चित्रांमधून दिसणारी महाराजांची केशरचना, तलवार आणि पट्टा धरण्याची पद्धत, पेहराव आणि मंदिर बांधण्याची पद्धत अशा अनेक गोष्टी चित्रकलेचा गंधही नसणाऱ्या सामान्य वाचकांच्या नजरेत येतात आणि तशी ती आणण्यातच लेखकाचं यश दडलेलं आहे. अत्यंत उत्तम अशा कागदावर छपाई केली असल्यामुळं पुस्तक अगदी देखणं झालं आहे. पण मजकूर वाचत असताना तोच कागद म्हणजे ग्लॉसी आर्ट पेपर चमकत असल्यामुळं डोळ्यांना त्रास होतो.
मराठीत तरी अशा प्रकारचं हे एकमेव पुस्तक असल्यामुळं ते घरोघरी जायला हवं आणि थोरल्या छत्रपतींचं असं साजिवंत दर्शन घडवल्याबद्दल महाराष्ट्रानं प्रसाद तारे यांचं आणि प्रकाशकाचं तोंड भरून कौतुक करायला हवं. शिवछत्रपतींचे चित्रवैभव, लेखक प्रसाद तारे, पृष्ठसंख्या 256, रंगीत पृष्ठ 122 आहेत, रंगीत चित्र 221 आहेत, कृष्णधवल चित्र 28, किंमत 600 रुपये. शिवसाक्षेप प्रकाशन, पुणे. सगुण सर्वांगी डोळस, शिवछत्रपतींचे चित्रवैभव या पुस्तक परिचय करून देणाऱ्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक सदानंद कदम, सांगली. त्यांचा भ्रमणध्वनी 94 20 79 16 80. ध्वनी माध्यमातून या पुस्तकाचा परिचय आपल्याला करून दिला दत्ता सरदेशमुख यांनी. भ्रमणध्वनी 83 29 73 01 86.